नमस्कार, आपले स्वागत आहे आपल्या Lifemovement या चॅनलमध्ये. मी स्वाती. तर आपण आज बनवत आहोत खिचडी भात. तर खिचडी भात वेगवेगळ्या प्रकारचे खाल्ले असतील तुम्ही, पण हा वेगळ्या पद्धतीचा आहे. तर मी इथे दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहे, मोजून वाटीने घेते, कारण पाणी पण मोजूनच प्रमाण सांगणार आहे तुम्हाला. छान सुटसुटीत असा मोकळा असा आपला भात होईल. तर मी दोन वाट्या तांदूळ आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली, कारण त्यामुळे खूप छान टेस्ट येते. आणि हा लसण घेतलेला आहे, तर लसण मी असा बारीक कट करून घेणार आहे, त्यामुळे त्या खिचडीची टेस्ट एकदम छान येते. तर लसण तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्ही कमी पण प्रमाण करू शकता. तर आम्हाला आवडतो तर मी हे जास्त प्रमाणात लसण घेतलेला आहे. आणि हा एक मीडियम प्रकार मीडियम असा कांदा घेतलेला आहे. हे आता आपण बारीक कट करायचं आहे. तर बघा, खिचडी सगळेच जण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. बरेच जण त्यात बटाटा, टोमॅटो, कांदा हे सगळे प्रकार टाकतात. राईसचे खूप सारे प्रकार आहेत थोडक्यात. तर आपल्याला एकदम साधा नॉर्मल असा पद्धतीने हा राईस बनवायचा आहे. एकदम साधा खिचडी भात आहे, तर टेस्ट खूप छान लागते. म्हणजे त्या पदार्थाला न सजवता एकदम साध्या आणि सरळ सोप्या पद्धतीने कसं बनवता येईल हे आज मी तुम्हाला सांगत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, असं आपण त्याला कट करून घ्यायचं आहे लसणला. कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, पण अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. तर हे अशा प्रकारे करायचे आहे आपल्याला. मी फक्त शेंगदाणे, कांदा, लसण आणि लाल मिरची, हळद, मीठ, जिरे, मोहरी टाकून एवढेच पदार्थ टाकून हा एक आपला साधा आणि सरळ असा राईसचा एक खिचडीचा प्रकार तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर तुरीच्या डाळीमुळे त्याची टेस्ट खूप छान लागते. आणि हे आहे लसण. लसण अशा प्रकारे आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे करायचा आहे, लट कट करायचा आहे आपल्याला हा असा बारीक बारीक. तर कोणाकोणाला खिचडी आवडते हे नक्की कमेंटमध्ये सांगा. छोट्याशा भुकेसाठी आणि झटपट होणारी, नवीन शिकणाऱ्यांसाठी पण एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. तर बघा, जे जे राईस खाणारे आहेत ना कंटिन्यू, त्यांच्यासाठी खास, आणि ज्यांना ज्यांना स्वयंपाकाचा कंटाळा येतो त्यांच्यासाठी एकदम महत्त्वाचा पदार्थ. बऱ्याच वेळा कंटाळा आला की चल करून टाकूया खिचडी असं होतं. हे घेतला मी कांदा कट करायला. तर अशा प्रकारे आपल्याला कांदा कट करायचा आहे. बघा, कधी कधी होतं की चला आता स्वयंपाकाचा कंटाळा आला, आज भाजी पोळी बोर झाली, खायला हलकंसं खायचं आहे, तर चला खिचडी भात बनवूया. तर त्यांच्यासाठी हा खिचडी भात. हे बघा, असं आपल्याला कट करायचं आहे. साधा पिवळा राईस म्हणता येईल याला, मोहरीचा, जिऱ्याचा, असं एकदम साध्या पद्धतीनं. हे घेतला मी लसण आणि कांदा कट करून.
आणि हे बघा, मी ना तांदूळ धुतले, दोन तीन पाण्याने स्वच्छ असे तांदूळ धुवायचे आपल्याला, कारण काय होतं माहिती आहे का, तांदळाला ना पावडर लावलेली असते. मी हे घेतलेले कोलम तांदूळ, तर त्याला स्वच्छ मी तीन चार पाण्याने धुवून घेतले, जोपर्यंत छान असं त्याची पावडर निघत नाही. आणि डाळ न पाच मिनटं अगोदर तुम्ही वाटीत टाकून ठेवायची आहे पाण्यामध्ये, कारण की काय होतं, डाळ शिजत नाही लवकर, त्यामुळं काय होतं तांदूळ शिजतं आणि डाळ तशीच राहती, असं बऱ्याच वेळा होतं. त्यासाठी आपण आधी ते काय करायचं, पाण्यात टाकून ठेवायची आणि स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घ्यायची. नंतर मी कुकर ठेवला गॅसवर आणि त्याच्यामध्ये टाकली मोहरी, जिरे आणि लसण. आणि तेल आहे ना थोडं जास्तच टाकायचं आहे, दोन उबळ्या मी तेल टाकलेलं आहे, कारण ते आपल्याला राईस त्यातनं छान असा परतून घ्यायचा आहे त्या तेलामध्ये. आणि त्याच्यानंतर टाकला मी कांदा. तर बघा, पहिले टाकली मोहरी, जिरे, लसण आणि नंतर टाकला कांदा. सिक्वेन्सने टाकायचं पद्धतशीर असं स्टेप बाय स्टेप, तर आपलं हे छान होऊन जातं. आणि जर काही सापडलं नाही तर असं कुकरने मी, मला एकदम चम्मच हातात नाही आला माझ्या, मी त्यामुळे ते हे केलेलं. डाळ धुवून ठेवलेली आहे बघा दोन तीन पाण्याने छान ती स्वच्छ. डाळीला ना अगोदर पाण्यात टाकलं म्हणजे ती थोडी मऊ होऊन जाते आणि लवकर शिजून जाते, त्यासाठी मी ती पाण्यात टाकून ठेवलेली होती. आणि हे बघा आपलं कांदा, लसूण आणि हे कसं फ्राय होते तर तेलामध्ये हे अशा प्रकारे आपल्याला ते छान फ्राय करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण हे बघा अशा प्रकारे आपल्याला ते फ्राय करायचं आहे कुकरमध्ये. आणि त्याच्यानंतर आपण टाकणार आहे त्यामध्ये थोडीशी हळद. आता हे बघा आपण हे करतोय त्याच्यामध्ये मिक्स करून घेतोय सर्व, असं छान ते मिक्स करायचं आहे, परतायचं आहे लसूण, कांदा वगैरे सर्व छान परतला ना कांदा तर टेस्ट लागते, नाही तर तो कांदा ना कचर कचर असं खाली आपल्याला खाताना दाताखाली येतो आणि त्यामुळं काय होतं त्याची टेस्ट बिघडते. त्यामुळे कांदा हा एकदम ब्राऊन ब्राऊन कलर होईपर्यंत, म्हणजे लालसर असा रंग आला पाहिजे त्याला तिथपर्यंत. आता ही आहे तुरीची डाळ, ही मी स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घेतली. तांदूळ तांदूळसुद्धा अगोदरच धुवून घ्यायचे इथं स्वच्छ तीन चार पाण्याने, त्याच्यातलं पाणी पूर्ण काढून टाकायचं आहे, कारण हे आपण तेलामध्ये फ्राय करणार आहोत म्हणून. आता मी टाकत आहे त्यामध्ये हळद. हळद ही जास्त प्रमाणात टाकायची कारण त्याला छान असा रंग येतो हळदीने. आणि सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं तिखट पण टाकलं मी थोडंसं रंग येण्यासाठी. आणि हे तांदूळ बघा मी धुतलेले, पूर्ण पाणी काढून टाकलेलं हे तांदूळ आता मी कुकरमध्ये टाकत आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण तांदूळ टाकून घ्यायचे आणि ते छान असे तेलामध्ये ते फ्राय करून घ्यायचे. हे असं तेलामध्ये त्याला फ्राय करायचं आहे. बघा हलवून हलवून घ्यायचं, पूर्ण मिक्स करायचं आहे ते सर्व सर्व मिक्स होतं त्यामध्ये.
असं दिसायला बघा किती छान दिसते ते. आणि ही वरतून डाळ पण टाकत आहे मी, डाळ पण त्यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. हे बघा अशी डाळ ॲड करायची आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे ते सर्व. असं छान मिक्स करायचं आहे सर्व एकत्र. बघा असं दिसते ते मिक्स झाल्यानंतर मोहरी जिरे सर्व दिसायला लागतं. सर्व असं मिक्स करत राहायचं सारखं, कारण ते कुकरला नको लागायला म्हणून. असं पूर्ण फ्राय करायचं आहे तेलामध्ये ते. बघा असा खिचडी भात कोणी केला का कमेंट करून नक्की सांगा कधी. आणि अशा प्रकारे करायचं आहे. बरेच जण आधी पाणी टाकतात, फोडणी टाकतात आणि नंतर ते धुतलेले तांदूळ त्यामध्ये टाकतात. तर मी तसा न करता अशा प्रकारे मी माझ्याकडे हा करत असते. आणि चवीनुसार आपण टाकले मीठ. मीठ आपापल्या अंदाजाने तुम्हाला जेवढ्या प्रमाणात लागते तेवढं टाकू शकता. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते बनवण्याची, ही माझी एक वेगळी पद्धत आहे, तर नक्की ट्राय करा. बघा अशा प्रकारे आपल्याला ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण मिक्स करायचं आहे सर्वच. बघा असं. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत पाणी. तर आपण दोन वाट्या तांदूळ घेतले होते आणि अर्धी वाटी डाळ, तर आपण पाणी टाकणार आहोत चार वाट्या. एक दोन झाल्या आपल्या दोन टाकून, आपण किती टाकणार आहोत चार, कारण प्रमाणात टाकलं तर एकदम सुटसुटीत मोकळा भात होतो. तीन, एका वाटी तांदळाला आपण दोन वाट्या पाणी टाकणार असं. तर आता आपण चार वाट्या पाणी टाकलं आणि आता डाळ होती ना आपली, तर एका वाटीला अर्ध्या वाट्या डाळीला आपण एक वाटी पाणी, कारण डाळ अगोदर आपण पाण्यामध्ये थोडीशी ती भिजत ठेवली होती ना, त्यामुळे ती थोडी मऊ झालेली, त्यामुळे जास्त पाणी काही लागणार नाही. आणि असं छान एकदम सुटसुटीत मोकळा असा आपला भात होऊन जाईल. तर हे असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण आपल्याला नंतर लावून घ्यायचं आहे. आजूबाजूला लागलेले तांदूळसुद्धा आपल्याला काढून टाकायचे त्याचे त्यामध्ये. हे बघा असं मिक्स करून घ्यायचे सर्व. आणि आता आपल्याला लावायचे कुकरचं झाकण. अशा प्रकारे घ्यायचे आपल्याला कुकरचं झाकण लावून. आणि कुकरचं झाकण लावल्यानंतर गॅस करायचा आहे फुल, जोपर्यंत तो कुकर हवा पकडत नाही तोपर्यंत. आणि नंतर आपल्याला त्याची फ्लेम बघा हवा पकडून एक शिट्टी झाली. आता मी त्याची फ्लेम कमी केली, म्हणजे कमी केलं, कमी करून असा पाच मिनटं एकदम एकदम कमी गॅसवर असं दोन मिनटं जास्तीत जास्त, पाच जास्त होऊन जाईल, दोन मिनटं जर ठेवला आणि त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, कुकर गॅस बंद करायचा आहे नंतर. मग हे बघा मी गॅस बंद केलेला आहे. आपला खिचडी भात रेडी आहे. आता आपण वाफ काढून घेत आहोत कुकरची.
कुकरची वाफ काढायची आणि नंतर ना मी लसण ना थोडा फोडणीला टाकला होता आणि थोडा ठेवला होता बाजूला, का बरं तर वरतून तडका देण्यासाठी त्या खिचडीला. तर बघा आज मी आता या खिचडीला वरतून तडका मारणार आहे. आम्ही नेहमी बनवतो अशा प्रकारे खिचडी, आमच्याकडे सगळेजण खातात आवडीने, आम्हाला आवडते सगळ्यांना, तिघांनाही. आता हे बघा मी पॅन ठेवला आहे छोटा तडका पॅन आणि गॅस चालू केला आहे. आता या तडका पॅनमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि मी घेणार आहे सुकी लाल मिरची, लसण, जिरे आणि मोहरी आणि तेल. आणि अशा प्रकारे त्याचा आपण आता तडका मारणार आहे. हा पॅन मी गरम करायला ठेवला होता, त्याच्यात मी टाकत आहे तेल. तेल आपण आपण एक तर ऑलरेडी खिचडीमध्ये यूज केलेले, तांदूळ त्यात फ्राय केलेले, तर तेलाचं प्रमाण थोडं कमी घेतलं, त्या मिरच्या आणि लसूण फ्राय होण्यापुरतं तरी चालेल. तर हे असं आपल्याला घ्यायचं आहे. बघा तेल घेतलं आपण आणि तेल ठेवलं गॅसवर. आता तेल गरम झाल्यानंतर तेल गरम होते आपलं, अशा प्रकारे तेल गरम करायला ठेवायचं. तर नक्की कमेंटमध्ये सांगा आपला राईस कसा वाटला खिचडी भात तर, आणि ट्राय करून नक्की सांगा. हे बघा मोहरी टाकायची, मोहरी तडतडली की जिरे सोडायचे, कारण फोडणीला ऑलरेडी आपण हे सगळं टाकलेलं आहे त्याला, पण तरी वरतून तडक्यासाठी हे यूज करायचंच, त्यामुळे त्याची टेस्ट खूप छान लागते. हे बघा तेलात आता आपण जिरे, लसण आणि आता याच्यानंतर टाकणार आहोत आपण सुक्या लाल मिरच्या. त्यामध्ये या आहेत सुक्या लाल मिरच्या. बघा सुक्या लाल मिरच्या त्यामध्ये आपल्याला अशा फ्राय करायच्या आहे छान. आणि छोट्याशा भुकीसाठी, जास्त भूक नाही आहे, चला आज आता हलकं हलकंच खाऊ, त्याच्यासाठी हा असा खिचडी भात खूप छान लागतो खायला. तर बघा आता हे कुकरची आपण वाफ काढलेली आहे आणि आता कुकरमध्ये टाकलं आणि त्याच्यानंतर पुन्हा तो तडका तो पॅन त्याच्यामध्ये टाकला आणि थोडंसं झाकण लावून घेतलेलं. आता पुन्हा काढलं आणि ते सर्व मिक्स करायचं आहे. कुकरमध्ये टाकलं आणि आता हे सर्व मिक्स करायचं आहे. हे अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. बघा असा दिसतोय आपला खिचडी भात, एकदम मऊ मऊ आणि मोकळा मोकळा, एकदम असा वाफ अजून गेल्यानंतर खूप छान असून मोकळा मोकळा होत होतो. खायला खूप छान लागतो, चविष्ट लागतो. तर नक्की ट्राय करा आणि माझ्या रेसिपीज आवडत असतील तर सबस्क्राईब, फॉलो, लाईक नक्की करा, कारण असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर बघा असा दिसत आहे आपला खिचडी भात, मऊ मऊ आणि सुटसुटीत, गरमागरम खायला खूप छान लागतो. बघा लसण, मिरची वगैरे सर्व असं त्यात मिक्स होऊन गेलेलं आहे आणि खायला खूप असा टेस्टी लागतो. तर नक्की ट्राय करा रेसिपी, आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, कमेंट करा. चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.